चास चिंचोली परिसरात झालेल्या मुसळधार पावसामुळे चास चिंचोली शिवारातील नव्याने बांधण्यात आलेला पूल निकृष्ट दर्जाच्या कामामुळे खचला आहे. पुलाची एक बाजू पूर्णपणे खाली दबल्याने या मार्गावरील वाहतूक थांबली असून प्रशासनाच्या भोंगळ कारभाराचा आणि कंत्राटदाराच्या मनमानीपणाचा नमुना उघड झाला आहे. गेल्या काही महिन्यांपासून या भागात पावसाने जोर धरला. याच पावसामुळे काही महिन्यांपूर्वी बांधलेल्या या पुलाच्या कामातील त्रुटी समोर आल्या आहेत. जोरदार पाण्याच्या प्रवाहाचा आणि सततच्या पावसामुळे पुलाच्या भरावाची माती वाहून गेली. परिणामी पुलाचा एक कडेचा भाग मोठ्या प्रमाणात खाली खचला आहे. पुलाचा पाया कमकुवत असल्याने आणि कामात योग्य दर्जाचे साहित्य न वापरल्याने ही घटना घडल्याचे स्थानिकांचे मत आहे. हा पूल खचल्यामुळे या भागातून ये-जा करणाऱ्या अनेक गावातील नागरिक आणि शाळकरी विद्यार्थ्यांचा जीव धोक्यात आला आहे. खचलेला भाग पाहून मोठी दुर्घटना टळली असली तरी जर वेळेत याकडे लक्ष दिले नसते तर गंभीर अपघात होण्याची शक्यता होती. ग्रामस्थांनी तातडीने प्रशासनाकडे पुलाच्या कामाची चौकशी आणि दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. गावातील नागरिकांनी या नवीन पुलाच्या कामावेळी अनेकदा निकृष्ट दर्जाबाबत आवाज उठवला होता, परंतु प्रशासनाने याकडे दुर्लक्ष केले. हजारो रुपये खर्चून पूल बांधला, पण पावसाचे 2 महिनेही तो टिकला नाही. हे स्पष्टपणे सिद्ध होतं की कंत्राटदाराने फक्त पैसे कमावले आणि प्रशासनाने डोळे झाकले, अशा संतप्त प्रतिक्रिया स्थानिकांमधून येत आहे. या घटनेनंतर सार्वजनिक बांधकाम विभागाने तातडीने या पुलाची पाहणी करून तात्पुरती डागडुजी करावी आणि लवकरच पुलाचे काम पुन्हा योग्य पद्धतीने करावी, अशी मागणी जोर धरू लागली आहे. तसेच या निकृष्ट कामासाठी जबाबदार असलेल्या कंत्राटदार आणि संबंधित सरकारी अधिकाऱ्यांवर त्वरित कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी ग्रामस्थांनी केली आहे.